नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजच्या कडाव केसरी बिंजोडच्या मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका बिंजोडचा बेताब बादशाह मथुर देखील आला होता. तर मित्रांनो, आज आपल्या सर्वांच्या लाडक्या राहुलभाई पाटील यांच्या बिंजोडचा बेताब बादशाह मथुरची बिंजोडी कोलीकोपर पनवेल यांच्या चिके फोर बाय फोरसोबत जमली होती. मित्रांनो, आज मथुरचा पायरा हा चिंचपाडा पनवेलकरांचा आदत किंग सुंदर पंच्याहत्तर शहात्तरसोबत होता. मित्रांनो, आजच्या कडाव केसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या राहुलभाई पाटील यांच्या मथुर विरुद्ध कोलीकोपर पनवेल यांच्या चिक्याबरोबर लढत झाली. मात्र कालांतराने आपल्या सर्वांचा लाडका राहुलभाई पाटील यांचा बिंजोडचा बेताब बादशाह मथुर या बिंजोड शर्यतीचा विजय झाला आहे. तर मित्रांनो, आजची बिंजोड शर्यत मथुरने व आदत किंग सुंदरने खूप सुंदररित्या जिंकली आहे. तर मित्रांनो, मथुरला व आदत किंग सुंदरला बिंजोड शर्यत जिंकल्याबद्दल खूप सारे अभिनंदन. तर मित्रांनो, अपडेट आवडले असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मग भेटूया असेच नवनवीन अपडेट घेऊन.